मानवाचा इतिहास हा चिकित्सेचा आणि आसपास घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यांचं आकलन करण्याचा इतिहास आहे. आज जर आपण विज्ञान युगात जगत असू आणि स्वतःला स्मार्ट माणूस म्हणून म्हणून घेत असू तर त्यामागे आपल्या पूर्वजांच्या अनेक पिढ्या यांनी केलेला अभ्यास, यांनी केलेलं संशोधन हे आज आपल्याला उपयोगी पडते. आज आपण आपल्या भोवती सगळी आपल्याला विज्ञानाची आपल्याला सृष्टी भेटलेली आहे, मात्र विज्ञानाची दृष्टी भेटली आहे का? नक्कीच आहे ना, ह्याचा आपण विचार पण केला पाहिजे. कारण आज आपण विज्ञानाच्या अनेक गोष्टी वापरतोय, मात्र त्या निर्माण कशा झाल्या हे जाणून घ्यायचा आपल्याला रस नसतो. तर आपल्याला प्रश्न पडले पाहिजेत, आपल्याला प्रश्न पडून आपण त्याची उत्तरं शोधले पाहिजेत. या या उद्देशानेच आपलं भवताल नावाचं पुस्तक आपण लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये आपल्या भोवताली असणाऱ्या अनेक गोष्टी, यांचा जन्म कसा झाला, यांचा आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या संस्कृतीमध्ये स्थान काय आहे याचा आपण आढावा घेतलेला आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांना आपण अतिपरिचित म्हणून आपण कधी आपल्याला प्रश्नच पडत नाही. उदाहरणार्थ की लीप वर्ष काय येतं, आपल्याला एवढं माहिती की चार वर्षांनी लीप वर्ष येतं, पण का चार वर्षांनीच काय येतं कधी आपल्याला प्रश्न पडलाय? आपल्याला कधी प्रश्न पडलाय अधिक महिना काय येतो? साधारण दोन तीन वर्षांनी येतो एवढं आपल्याला माहीत आहे, परंतु त्याच्या मागचं गणित काय? त्याच्या मागचं गणित आपल्याला अगदी दोन हजार वर्षापूर्वीच्या आपल्या पूर्वजांना ठाऊक होतं. कारण सूर्याचा आणि चंद्राचा या दोन्ही दोन्हींचा जो भ्रमणकाळ आहे ह्याचं आपल्याला निश्चिती करायची होती. आपल्याला माहिती आहे की चंद्र हा बारा महिन्यामध्ये जेव्हा त्याच्या बारा पौर्णिमा आणि बारा अमावस्या येतात तेव्हा दोनशे चोपन्न दिवस होतात आणि आपल्याला सूर्याभोवती फिरण्यासाठी पृथ्वीला तीनशे पासष्ट दिवस लागतात. मग तीनशे पासष्ट आणि तीनशे चोपन्न ह्याच्यामधला गॅप कसा भरून काढायचा यासाठी अधिक महिना चालू झाला आहे. तर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या केवळ आपण ॲक्सेप्ट केलेल्या आहेत, मात्र त्याच्यामागचं गणित आपण शोधून काढलेलं नाही आहे. तर आपल्या घरामध्ये आपली पुढची पिढी ही देखील चिकित्सक झाली पाहिजे, वैज्ञानिकांची एक पिढी आपल्या भारतामध्ये तयार झाली पाहिजे. यासाठी आपलं भवताल हे पुस्तक तुम्ही नक्की वाचलं पाहिजे आणि आपल्या मुलांना समजून सांगितलं पाहिजे. तर आपलं भवताल हे पुस्तक तुम्ही नक्की मागवा. हे पुस्तक मागवण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. न्यू इरा publication चं हे पुस्तक तुम्हाला घरपोच मिळून जाईल. तर नक्की वाचा आणि मुलांना समजून सांगा. धन्यवाद.